मळेवाड चराटकरवाडी येथील विद्युत पोलवरील तुटलेल्या फ्यूजला चक्क काठीचा आधार देण्यात आला होता. याबाबत त्या ठिकाणी राहणाऱ्या शेतकऱ्यांनी कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलचे प्रतिनिधी मदन मुरकर यांना ही बाब लक्षात आणून दिली. यानंतर मदन मुरकर घटनास्थळी भेट देत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत महावितरणच्या भोगळ कारभाराबाबत पितळ उघडं पाडत प्रथम बातमी प्रसिद्ध केली होती. अवघ्या दोन दिवसात महावितरण खडबडून जागे झाले आणि विद्युत खांबावरील काठीचा आधार दिलेले मोडकळीस आलेले फ्यूज बदलून चांगले फ्यूज घातले. यामुळे ग्रामस्थांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला आहे. मात्र महावितरणने विद्युत पुलावर वाढलेली झाडी देखील साफसफाई करावी, वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी देखील ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलने महावितरण विरोधात आवाज उठवला आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला, त्याबद्दल कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलचे देखील शेतकरी ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. Bureau news, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.
देऊन सुद्धा त्याची दखल घेत नव्हते, पण आता हे कोकण लाईव्ह लाईव्हवर हे केल्यामुळे ताबडतोब त्याची दखल घेतली आणि ताबडतोब काम झालं. त्यांचे मी आभार मानतो आणि असंच धन्यवाद देतो की आमच्या अशीच पाठीशी उभे शेतकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या पाठीशी उभे राहून आम्हाला सहकार्य करावे हीच आमची विनंती. कोकण लाईव्ह आमच्या पाठीशी उभे राहून ब आमची बरीच कामं केली आणि त्याबद्दल आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. शेतकऱ्याच्या ग्रामस्थाच्या पाठीशी मागे उभे राहून कोणी न केलेलं काम तुम्ही केलात, ह्याबद्दल आम्ही तुम्हाला सर्वस्वी आभार मानतो.